जिनके लिए निकला था नहीं, जिनके लिए निकला था जनाजा, जिनके लिए निकला था जनाजा, वो तो जनाजे में नहीं आई, बाकी सब आए. अशीच अवस्था आज शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा मला म्हणावं लागेल. ज्याच्यासाठी आमची नेमणूक आहे, ज्यासाठी आमची नेमणूक आहे, त्या विद्यार्थ्याचा आणि आमचा मेळच कधी लागत नाही. हे सगळ्यात मोठं आव्हान, सगळ्यात मोठी अडचण आमची शिक्षणातील आहे म्हणायला काही हरकत नाही. आज जगाचा विचार केल्यानंतर आज महाराष्ट्र असेल, आज भारत असेल, यामध्ये आजही देशामध्ये तीन ते साडेतीन टक्क्याच्या वरी आमचा शिक्षणाचा खर्च गेलेला नाही, जे की सगळ्यात महत्वाचं खरं तर माणसाचा कारखाना बनवणाऱ्या आमच्या शाळा, मात्र या शाळेवरती शिक्षणावरती प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल, यावरती आणखी तीन साडेतीन टक्क्याच्या वरी आमचा खर्च गेला नाही. हे दुर्दैव म्हणावं लागेल. आर्थिक धोरण हे सगळ्यात मोठा अडथळा आमच्याकडे आ वासून उभा आहे आणि याच्यातून आम्हाला मार्ग काढायचा आहे. दुसरं, आज क्षणाक्षणाला शिकवणं म्हणजे शिक्षण म्हणतात, क्षणाक्षणाला शिकवणं म्हणजे शिक्षण म्हणतात, पण क्षणाक्षणाला आमच्या डोक्यावरती आज सर्वेक्षण असेल, निवडणुकीचे काम असतील, विविध प्रशिक्षण असतील, बेचाळीस प्रकारचे जे आज ऑनलाईन कामं जे आहेत हे डोक्यावरती आवासून आहेत. निवडणूक तर आमच्या पाचवीला पुजलेली आहे मित्रांनो, आणि म्हणून आज आमची इच्छा असताना सुद्धा या ठिकाणी आम्हाला म्हणावं तितकासा न्याय आमच्या विद्यार्थ्याला देता येत नाही. त्याला कारण गेल्यानंतर शाळेमध्ये भौतिक सुविधाचा इतका अभाव आहे. एकाचं तोंड पूर्वेकडे, एकाचं पश्चिमेकडे, व्यवस्थित इमारती नाहीत, भौतिक सुविधा आजही नाहीत आणि त्यामुळे शाळेमध्ये मन लागत नाही. हा सुद्धा एक अडथळा आहे. आत्ताच बोलताना म्हणाले की आज भारताचं खरं तर जगामध्ये शंभर विद्यापीठामध्ये भारताचा नंबर नाही, हे तर दुर्दैव म्हणजे कारण त्या पद्धतीनं सुरुवातीपासून आम्हाला जे पाहिजे त्या पद्धतीने विद्यार्थ्याचा आणि आमचा समन्वय या ठिकाणी अनेक अडथळ्याची शर्यत करत करत आम्हाला विद्यार्थ्यांना घडवावं लागतं, शिकवावं लागतं. आज परिस्थिती इतकी दयनीय आहे की वर्ग सात, गुरुजी चार, काही ठिकाणी पाच, सगळ्या विषयासाठी एकच गुरुजी, त्यामुळं म्हणावं तसं अध्यापन जे प्रभावीरित्या होत नाही. हा सुद्धा एक महत्वाचा अडथळा. शिक्षकाची कमतरता आहे, भौतिक सुविधांचा अभाव आहे, याचबरोबर जे विविध माध्यमातून आमच्या डोक्यावरती जे काम आज खर तर या हे जे आमच्या स्पर्धा शनिवार रविवार कसतरी आहेत म्हणून बरं आहे, नसेल तर बरेचदा याच्यामध्ये सुद्धा एक एक महिना आमचा या स्पर्धामध्ये जातो. हा सुद्धा एक अडथळा म्हणायला काही हरकत नाही. अशा अडथळ्याची शर्यत करत करत आम्हाला हे जरी असलं तरी मुश्किले मुश्किलें ही मुश्किलें है, मगर हमारे हौसले ही हौसले बुलंद है. आणि इथून आम्हाला मार्ग काढायचा आहे. पण मला आज शासनाचं, खर तर शासन आणि प्रशासन ह्याचं कुठतरी एक षडयंत्र आमच्या या गोरगरीब, वंचित, दीन दलित, दुर्बल घटकाच्या बहुजनाच्या लेकरांना शिकवण्यापासून आम्हाला कुठतरी मुद्दाम जाणीवपूर्वक ह्यांच्यापासून दूर ठेवून या उद्याची जी भावी पिढी घडवायचं आहे. आज खर तर शिक्षणाचं उद्दिष्ट काय? एक उत्तम, जबाबदार, सुसंस्कारित नागरिक बनवणं आहे. पण हे एका दिवसाचं काम नाही, अविरत चालणारी प्रक्रिया आहे. आणि याच्यामध्ये एका दिवसामधला एक तास जरी आम्ही विद्यार्थ्यांसोबत जर नसलो तर त्याचा दूरगामी परिणाम होत असतो. आम्हाला तर बीएलओचे काम एक एक महिना असेल, जनगणना असेल, याचबरोबर निवडणुकीचे जे प्रशिक्षण असतील, या सगळ्या संकटाचा सामना हेच आमच्या शिक्षणातील मुख्य अडथळे आहेत. आम्हाला क्रीडांगण कुठतरी आम्हाला चित्रात पाहायला मिळतं. ऑलिम्पिकमध्ये जे अवस्था आमच्या भारताची, फार सव्वाशे एकशे पस्तीस कोटीचा देश असताना सुद्धा आमच्याकडे आता आधी कळस मग पाया म्हणल्यासारखं कार्यक्रम आहे. हे उच्च हे विद्यापीठासाठी वगैरे भरपूर नियोजन आर्थिकचे झालेले आहेत, परंतु खालच्या ज्या पहिलीपासनं विद्यार्थ्यांमध्ये या क्रीडा स्पर्धेची आवड निर्माण होण्यासाठी जी एक आवश्यक नियोजन असतं, या नियोजनाचा मात्र अत्यंत अभाव आम्हाला दिसून येत आहे. आणि म्हणून माझ्याकडे जो शिक्षणातील ध्येय गाठण्यासाठी जे अडथळे आहेत, जे शिक्षणाचं ध्येय गाठायचं म्हणजे चांगला माणूस बनवणं, आमच्याकडे पालकाचं अज्ञान आहे, अंधश्रद्धा आहेत, नोकरीसाठी शिक्षण ही डोक्यामध्ये बसलेलं भूत आहे आणि ह्याच्या बाहेर काढायचं असेल तर आम्हाला स्वातंत्र्य दिलं पाहिजे. आम्हाला फक्त शिकू द्या आणि आमच्या शाळा टिकू द्या म्हणण्याची पाळी आज आमच्यावरती आलेली आहे. आणि एवढे सगळे आव्हानं असताना सुद्धा आमच्या पद्धतीनं आम्ही निश्चितपणे यातून नौका पार करून जाणार, यामध्ये शंका नाही. अडथळे भरपूर आहेत, पण अडथळे दूर करणं आणि त्याच्यातून मार्ग काढणं हा आमच्या पुढचा एक मोठा प्रवास आहे. तो यशस्वीपणे पार करण्याचा प्रयत्न निश्चितपणे भविष्यामध्ये सुद्धा आम्ही करणार आहोत. इतकं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, टायमिंग सांगा.